तर public, जर तुम्हाला पण मी दिलेलं CapCut Pro use करता येत नसेल आणि प्रो इफेक्ट पण शो करत नसतील तर हा व्हिडिओ स्पेशली तुमच्यासाठी आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या, तरच तुम्हाला कळणार आहे प्रो इफेक्ट कशी एनेबल करायची. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला तुमचं ओल्ड CapCut delete करून टाकायचं आहे आणि मी दिलेलं CapCut Pro install करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पण हे CapCut Pro हवं असेल तर आपल्या Insta प्रोफाईलला चेकआउट करा. मग तुम्हाला प्रोटॉन हे VPN चालू करून घ्यायचं आहे आणि हे VPN तुम्हाला प्ले स्टोअरला पण इझिली भेटून जाईल. आणि CapCut open करून सेटिंगमध्ये जायचं आणि तिथं तुम्हाला सगळ्यात खाली एक ऑप्शन दिसेल, ते म्हणजे बिझनेस क्रिएटर मोड. हे ऑप्शन एनेबल करून घ्यायचं आणि सेटिंगमध्ये थोडं वर स्क्रोल केल्यावर तुम्हाला लँग्वेज ऑप्शन दिसेल. मग तिथं लँग्वेज इंग्लिशच्या वरची लँग्वेज सिलेक्ट करून घ्यायची आणि CapCut एकदा रिफ्रेश करून घ्यायचं आहे. मग अजून एकदा लँग्वेज इंग्लिश सिलेक्ट करून CapCut refresh करून टाकायचा. मग तुम्ही बघू शकता तुम्हाला सगळे प्रो इफेक्ट आणि ॲनिमेशन बघायला मिळतील आणि ते तुम्ही यूज देखील करू शकताय. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, ते एकदम फ्री आहे. तर भेटूया अशाच एका नवीन टॉपिकवर, तोपर्यंत जय शिवराय.